मिटला मित्रांनो, कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती मी निलेश आगरे पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, गावाला जोरदार पाऊस चालू आहे, दोन दिवस झाला आहे, पण पाऊस काही थांबन असा झाला आहे, घरातनं बाहेर पडायला नको अशी परिस्थिती करून टाकलं नाही. तर आता आम्ही चाललोय ना मित्रांनो, पर्यावर चाललोय बघायला किती पाऊस पडून किती हौर आलाय तो. तर बोललो बघूया कशा पद्धतीने हौर आलाय, लाल पाणी आलाय की अजून तांबडाच आहे ते. तर मी आणि आता भाऊ निघालोय, बघू शकता इकडे. तर बोललो बघूया जाऊन कर, कारण रात्रभर जोर जोरात पाऊस पडतोय. जोर जोरात पाऊस पडतोय म्हटल्यानंतर पाणी वाढलं असणार आहे. मग बोललो जाऊन बघायलाच पाहिजे. तर चला जाऊन बघूया किती पाऊस आलाय, पाणी पावसाचं पाणी किती आलंय ते बघूया. कारण ह्या दोन दिवसात एवढा पाऊस पडतोय ना, कोण माणसंच घरातनं बाहेर पडत नाहीत. तर आम्ही पण आता छत्र्या बित्र्या घेऊन निघालोय, पण छत्र्या घेऊन निघणं महत्त्वाचं आहे, कारण मोबाईल भिजायला नाही पाहिजे, त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर चला बघूया पर्यात किती पाणी आलंय ते. अरे अरे बाप रे बाबा माझ्या, लय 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 पाणी आहे बघा. आम्ही लय लांब होऊ, हे बघा एवढं लांब होऊ ना तरी पण एवढा पाणी दिसतंय. जवळ जाऊन बघूया जो किती आहे. थांबा जाऊया चौकात चौकात चालत. बघा किती पाणी आलाय तो, पूर्ण दोन्ही तडीला पाणी लागलंय. लय लय बेकार पाऊस पडतोय गावाकडे गणपतीत. या वर्षी गणपतीत काय खरा दिसत नाही बुवा. चाकरमान्यासनी खय फिराय नको आणि काय नको. आई बाय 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 बाय. बघा हौर हौर आणि हौर, तुफानी पाऊस. ह्या काय शोधाय गेलाय काय समज नाही बा एवढ्या पावसातनं. काय आणतो बघूया, काय गावतं काय. पाऊस काय आपली पाठ सोडी ना. मुंबईपासून जो चालू झालाय ना पाऊस, तो गावाला आल्यापासून काय थांबनासा झालाय पाऊस. हैराण हैराण म्हणजे आल्यापासून ना ऊन काय बघायलाच भेटलाय नाही, नुसता पाऊस आणि पाऊस. जो थंडीन पण हैराण आणि त्या पावसान पण हैराण केलं नाही गावाला. मजा आणि मजा, पण आम्ही काही मजा करायची सोडत नाही गावाला आल्यावरती. पाऊस पडतो नाही तर आणि हौर येऊ दे नाही तर ढगफुटी होऊ दे, आपला काम चालूच असतं. तर ह्या बघा काय घेऊन आलाय तो डबा. डब्यात काय आहे ते आता तुम्हाला माहिती आहे. वाटतं डबा भरलेला आहे, अंदाज लागतोय, वजनशीर लागतोय, म्हणजे डब्यात आहे काहीतरी. बघा बघा, बोलो ना काहीतरी खवीस घेऊन येणार, आला घेऊन भाव काहीतरी, बघूया आता. तर बघा मित्रांनो, पावसाचा जोर आणि त्याच्यात हौराचा जोर, नुसता सलसाल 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 पाण्याचा आवाज येतोय बघा.
आहे की नाही गावाकडे जोरदार. हे शेवटी आमच्या कोकणात आल्यावर काय उपाशी नाही राहायचं बाबा. हे बघ कसला भरलाय बघ. आता कुर्ल्या मास, आता परत जोर कुर्ल्या माशासनी. एकदा हौर येऊन गेला ना मित्रांनो का मासा आणि कुर्ल्या परत नुसता भरच येतो. आता ह्या बघा डबा लावलेला आहे, नुसता भरलेलाच आहे. आता बघा तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो अजून आपल्या एका डब्याची जादू लपलेली आहे, ती पण आता आपण बघूया कशा पद्धतीने ओपन करतोय ती. कारण ती त्या साईडला लावलाय, कारण ह्या साईडून तिकडे जायला भेटत नाही. पाऊस खूप आहे आणि पारियाला हौर आलाय, त्याच्यामुळे काय उतार होत नाही. आता जाऊया आपण त्या साईडला आणि बघूया दुसरा जादूचा डबा. हिरवा निसर्ग बहरला, हर्ष झाला माझ्या मना, श्रावण सरता ओढ जीवाला लागे रे तुझी गना. बघा कशा पद्धतीने सर्वीकडे हिरवळच हिरवळ आहे, आहे की नाही. ही मित्रांनो सर्व भात शेती आहे. शेवटच्या टोकापर्यंत दिसते ना तुम्हाला, तिकडे नारळांची झाडं आहेत, तिकडपर्यंत अफाट भात शेती आहे. एकाचीच नाही, पूर्ण गावातील जे प्रत्येक व्यक्तींची आहे ती, चार चार पाच पाच मळ्या अशा पद्धतीची ती शेती आहे पूर्ण गावाची. मस्त सर्वांची शेती यावर्षी खूप चांगली झाली आहे. आता काही दिवसातच त्याच्यामध्ये पोटरी भात पोटरीला येईलच आता, कारण दसऱ्याच्या दिवसापर्यंत चांगला भात म्हणजे भात शेती असते ना, चांगला गोटा आलेला असतो. दसऱ्याच्या नंतर मग काय दिवाळीला कामं चालू होतात. मुंबईच्या साईडला करंज्या, लाडू, शंकरपाळ्या चालू असतात आणि गावाकडे भात जोडणी नुसती टपाटप. आता आता मित्रांनो आपण आलोय त्या तडीवरून ह्या तडीला आलोय बघा. त्या तिकडे काकी कपडे धुत आहेत बघा त्या साईडला, तिकडे होतो आपण, आता तिकडून इकडे आलोय. आणि आता जादूचा डब्बा तुम्हाला दाखवतो. तो बघा कुठे आहे जादूचा डब्बा, काढतोय काढतोय, काढ भावा. कारण पाऊस मित्रांनो भरपूर आहे, पाणी पण वाढलंय. काय आहे की नाही जादू? तर भाऊ शोधतोय डब्यात काय आहे काय, कारण एखादी परी काहीतरी रातच्याला त्या डब्यात येऊन टाकून गेली असेल तर आपल्याला नक्कीच भेटेल. तर शोधून बघतोय तो मोजतोय वाटतं किती किलो सोनं टाकलंय त्या डब्यात. हाय मोजतोय, हाय दाखवूया तुम्हाला किती हसतोय, म्हणजे काहीतरी एक दीड किलो सोनं असणार. तर बघूया नंतर, आता पाऊस पण आहे ते डबे खाली करूया नंतर. तर मित्रांनो थांब, तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला. हे बघा बघा बघा, दोन दोन तीन दाखवतो तुम्हाला बघा.
हाय की नाही हौरातला खजाना. हा, तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आपण पुन्हा भेटत राहू दिवसा दिवसाला. तर कोकणातील चाकरमानी या यूट्यूब यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.